नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर गेल्या एक महिन्यापासून ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेचे जे आहेत तर ते पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर या अगोदर त्यांनी एक रुपया तुमच्या बँक अकाउंटमध्ये त्यांनी ट्रान्सफर केलेला होता. तर गेल्या दोन दिवसापासून जे तुमचे जे तुम्ही जे रजिस्टर्ड तुमचं जे खाते दिलं होतं त्यामध्ये, तर त्यामध्ये तुम्ही आता जाऊन चेक करायचं आहे की तुमचे तीन हजार रुपये आलेत का, कारण बऱ्याच जणांचे जे आहेत तर ते पैसे आता बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे सर्वांसाठीही लाडक्या बहिणींसाठीही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं जे काही तुम्ही जी बँक दिली होती म्हणजे त्यामध्ये जाऊन तुम्ही लवकरात लवकर जाऊन चेक करायचं आहे की तुमचे तीन हजार रुपये आलेत का. त्या ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांच्याच बँक खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत. आणि अजूनही काही जणांचे फॉर्म जे आहेत तर ते पेंडिंग आहेत. तर येत्या चार ते पाच दिवसात जे जे पेंडिंग फॉर्म आहेत तर ते अप्रूव्ह होण्यास सुरुवात होईल आणि लगेच दोन ते तीन दिवसात ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना देखील तीन हजार रुपये हे येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, ज्यांचा अजून पेंडिंगला आहे त्यांनासुद्धा काळजी करू नका. एकतीस ऑगस्टच्या आत तुमचा फॉर्म सबमिटसुद्धा होणार आहे व तुमच्या म्हणजे अकाउंटमध्ये जे आहे तर ते तीन हजार रुपये देखील येणार आहेत. तर ही अत्यंत सर्वांसाठी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील तमाम ज्या भगिनी आहेत ज्यांनी हे फॉर्म भरले आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अशी बातमी आहे. तर तुम्ही लगेच तुमचं जे काही बँक आहे ते जाऊन लवकरात लवकर तपासून घ्या आणि म्हणजे तुम्हाला लागेल असेल तर तुम्ही पैसे देखील आता काढू शकता तुमच्या गरजेनुसार. तर तीन हजार रुपये हे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही जाऊन काढावेत हे पैसे. आणि ज्यांचे आले देखील नाहीत त्यांनी देखील काळजी करू नका, त्यांचे देखील एक ते दोन दिवसात पैसे येणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.